नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज उन्हाळ्यातील म्हणजे माझ्या बहिणीच्या हळदीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लग्नाचाही व्हिडिओ करेन, तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. आज आपण हळदीचा व्हिडिओ आणि त्यामध्ये आम्ही वांग्याची भाजी बनवलेला व्हिडिओ शेअर करणार आहे. आम्ही इकडे आता प्रवास करून लग्न घरामध्ये आलेलो होतो. इकडं हळदीचा कार्यक्रम चालू होता.
हा, सर्वजण इकडे बघा आजी. एक मिनिट, एक मिनिट, फोटोसाठी एकदा एकदा मी बोला नंतर.
एकदम पारंपरिक पद्धतीने सर्व रीतिरिवाज चालू होते.
एक मिनिट, इकडे बघा आजी, एक मिनिट.
देवघरात अगोदर गाणे वगैरे यांचं चालू होतं. हे ही जुनी पिढी आहे आणि ते म्हणजे रीतिरिवाज जपत आहेत अजूनही आमच्या इकडे हे सर्व. हे असं त्यांची गाणी वगैरे चालू होती.
काढा काढा मधून मोबाईल मोबाईल काढत आहे जरा मग.
पडला बघा. आणि वरतून तर वरून देव इतके हे झाले होते ना की पाऊस बघा किती, बापरे, इतका पाऊस होता. आणि अशी हळद तरी सर्वजण आम्ही पहिल्यांदाच पाहत होतो. एक वेगळाच अनुभव आलेला होता हळदीचा आणि म्हणजे एक मज्जाही खूप येत होती.
कसं तोंड आहे इकडे करतात तोंड बघा आता.
आणि हे लग्न मी खूप दिवसांनी, म्हणजे खूप दिवसांनी आम्हाला सर्वांना एकत्र असं यायला भेटलं होतं.
अहो इकडे.
एक वेगळा आनंद आणि उत्साह हा हळदीचा कार्यक्रम चालू होता. हा इकडे कार्यक्रम चालू होता. आता आम्हाला बनवायची होती वांग्याची भाजी. आम्ही सर्वजण म्हणजे नवरदेवाच्या कडचे तिकडे चालू होतं. आम्ही इकडे मामी, बहिणी, मावशा सर्वजण येऊन आता भाजीची तयारी करत होतो. इकडे भाजीची तयारी, वांगे, कोणी वांगे कापत होतं तर कोणी टोमॅटो, तर कोणी अद्रक लसूणची पेस्ट तयार करत होतं. मस्त गप्पा गोष्टी करत आम्ही हे सर्व करत होतो. असं वाटतही नव्हतं की आम्ही कुठलं मोठं काम करत आहोत असं. खूप छान वाटत होतं. आता इकडे सर्व म्हणजे जे वांग्याच्या भाजीला लागणारं साहित्य होतं ते टोमॅटो, कांदा, वांगे, अद्रक लसणाची पेस्ट इकडं आम्ही तयार करून घेत होतो. इकडं ही भाजी बनवत होती माझी वहिनी. त्याच्यामध्ये त्याने भरपूर सारं तेल, जिरे, मोहरी इकडे टाकलेले आहे. छान तडतड करत आहे तिकडे. आणि त्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये दालचिनी आणि थोडासा गरम मसाला जे वाटलेला होता, धने वगैरे घरीच बनवलेला होता तो मसाला. इकडं लसूण पण वाटून ठेवलेला आहे. आता लसूण आणि अद्रकची पेस्ट पण त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. अशी छान झणझणीत आणि चमचमीत वांग्याची भाजी बनवायची होती. टोमॅटोची पेस्ट पण आता त्याच्यामध्ये ते टाकून घेतील आणि त्यानंतर टोमॅटोची पेस्ट छान खमंग भाजल्यानंतर त्यामध्ये कांदा पण टाकून घेऊ. लग्न घर होतं त्यामुळे हा पसारा वगैरे आहे, तर तुम्ही समजून घ्याल मी अशी अपेक्षा करते. इकडं त्यानंतर खोबऱ्याचं कूटही टाकलेलं आहे. हे खोबरं अगोदरच भाजून ठेवलेलं होतं, कारण लग्नही मुलीकडेच असल्यामुळे त्यासाठी जे सर्व साहित्य लागत होतं तेही एकदमच करून ठेवलेलं होतं. इकडे शेंगदाण्याचं कूटही भरपूर टाकलेलं आहे. आता यामध्ये खोबरं, शेंगदाण्याचं कूट, परत लाल तिखट, हळद, भरपूर सारे मसाले टाकून अशी छान मस्त खमंग आणि झणझणीत इथं आता ग्रेव्ही तयार आहे.
लावून खाता येईल असं करा म्हणजे सरबरीत.
आता त्यामध्ये लागेल तसं परत मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतील. खूप छान भाजी झालेली होती, एकदम चवीला मस्त परफेक्ट झालेली होती. अशी इकडं आता वांगे धुवून त्याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊ.
सगळ्याच्यापेक्षा जास्त
वांगे धुवून ॲड करून घेतलेले आहेत आणि त्याला असा मिक्स अशी छान वांग्याची भाजी इकडे तयार झालेली होती. आणि त्याचबरोबर जिरा राईसही आम्ही हे तयार केलेला म्हणजे बनवला होता जिरा राईस पण. चला तर मग ही अशी आगळी वेगळी हळद आणि ही हळदीसाठी बनवलेली वांग्याची भाजी ते तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
मोबाईल पुन्हा बघा.